मागील एक महिन्यात पुसद अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या ठेवीदारांमध्ये अनमिक भीतीचे वातावरण पसरून अनेकांनी आपल्या ठेवी विड्रॉल करणे सुरू केले आहे. मागील चाळीस वर्षापासून बँकेच्या सर्व शाखांमध्ये रिझर्व्ह बँकेच्या निकषानुसार काम सुरूच आहे. त्यामुळे ठेवीदारांनी कोणतीही भीती न बाळगता आजपर्यंत बँकेवर ज्या विश्वासाने ठेवी ठेवला तो विश्वास कायम राखावा. बँकेचे संचालक मंडळ सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी बँकेच्या ठेवीदारांचे हित महत्वाचे असून त्यांच्यासाठी सर्व पर्याय खुले ठेवले असल्याचं पुसद अर्बन बँकेतर्फे अध्यक्ष Sharad Maind यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. Sharad Maind यांनी बँकेच्या स्थापनेपासूनच्या या यशस्वी वाटचालीसाठी माहिती देताना म्हणाले की सर्वसामान्य ठेवीदारांच्या सहकार्याने तसेच सर्वसामान्य कर्जदारांना सहज कर्ज उपलब्ध व्हावे या हेतूने बँकेचे संस्थापक सहकार सूर्य दिवंगत आप्पाजी आसेगावकर, पहिले अध्यक्ष दिवंगत बापूशेठ हिराणी यांच्या पुढाकाराने व लोकनेते मनोहर नाईक यांच्या प्रमुख मार्गदर्शनात माझे वडील ॲडव्होकेट अप्पाराव मैद यांच्या बारा वर्षाचा अध्यक्षपदासह माझा तेवीस वर्षांचा अध्यक्षपदाचा कार्यकाळात पुसद अर्बन बँकेचे चाळीस वर्ष एक शाखेच्या रूपात लावलेल्या रोपट्याचे आज महाराष्ट्रात सदतीस शाखांचा वटवृक्षामध्ये रूपांतर झाले. नियमित ग्राहक उपयोगी सेवा, पारदर्शक बँकिंग, गरजू कर्जदारांना पत पुरवठा, ठेवीदारांना वेळेवर व्याज, ग्राहकाभिमुख अधिकारी कर्मचारी, सामाजिक उपक्रम यामुळे सर्वांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या पुसद अर्बन बँकेचे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून नियमित इन्स्पेक्शन होऊन बँके आरबीआयचे मापदंड पाळत आहे. त्यानुसार बँकेच्या सीआरए अकरा टक्केपेक्षा जास्त म्हणजे एकावन्न अंश सत्तावन्न टक्के, सीआरआय तीन अंश पन्नास टक्के एकशे अठ्ठावीस कोटी रुपयांचा स्वनिधी आणि बँकेकडून बुडीत व संशयित कर्जनिधी सदतीस कोटी एकचाळीस लाख रुपये. बँकेने आरबीआय व सहकार खात्याच्या प्रत्येक सूचनांचे वेळोवेळी पालन केले आहे. बँकेतील पाच लाख रुपये पर्यंतच्या प्रत्येक ठेवींना डीआयजीसी अंतर्गत विमा सुरक्षा कवच, बँकेचे चारशे पंचवीस कोटी रुपयांचा कर्जापोटी सुमारे आठशे कोटीच्या मालमत्ता गहाण आहेत. त्यामुळे त्यातून वसुली होणार असल्यामुळे ते सर्व कर्ज सुरक्षित आहेत. अशा प्रकारे साऊंड पोझिशन असलेल्या आपल्या पुसद अर्बन बँकेत सर्व काही सुरळीत व सुरक्षित सुरू असताना अचानक एक महिन्यापूर्वी झालेल्या अफवेतून घाबरलेल्या ठेवीदारांनी आपल्या ठेवी विड्रॉल करणे आणि सुरू केल्याने लिक्विडिटीवर परिणाम झाला आहे. त्यातून सावरण्यासाठी सर्व ठेवीदारांनी अफवांवर विश्वास न ठेवता संयम बाळगण्याची गरज असून लवकरच सर्व परिस्थिती सुरळीत करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. स्वतःचा कोणताही मान सन्मान प्रतिष्ठा व नावाखाली अडून न राहता ठेवीदार अधिकारी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी आम्ही सर्व संचालक मंडळ कटिबद्ध असून कोणत्याही ठेवीदारांच्या एका रुपयाला देखील धक्का लागणार नाही याची शाश्वती आपण देत आहोत, अशी माहिती यावेळेस पुसद अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या अध्यक्षांनी दिली आहे. maharashtra T V twenty four करिता मोहम्मद हनीफ, पुसद.